निसर्गाच्या अवकृपेने वैतागलेल्या शेतकऱ्याला गारपिटीने संपूर्ण जिल्ह्यात झोडपले असून शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास हिरावून नेला आहे अशातच आधीच संकटात असलेल्या शेतकऱ्यांना वीज तोडणीचा झटका देऊन उरलेसुरले पीक पळवण्याचा वीज वितरण कंपनीच्या हेकेकोर धोरणाविरोधात जुना धामणगाव परिसरातील पन्नास ते साठ शेतकरी वीज वितरण कंपनीच्या दाभाडा फिड्यावर धडकले महिन्याभरापूर्वी चांदू रेल्वे येथे शेतकऱ्यांच्या मोर्चात महावितरणाच्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांची वीज कापली जाणार नाही असे लेखी आश्वासन दिले होते त्या आश्वासनाचे काय झाले असा संतप्त सवाल शेतकऱ्यांनी यावेळी केला आहे विद्युत वितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी शुक्रवारी वरील संबंधित शेतकऱ्यांना वीज बिल भरा अन्यथा लाईन कट करू असा निर्वाणीचा इशारा दिल्यानंतर परिसरातील शेतकऱ्यांमध्ये खळबळ माजली आहे एकीकडे वीज वितरण कंपनीच्या हेकेखोर धोरणाचा निषेध करण्यात येत असताना दुसरीकडे महिन्याभरापूर्वी झालेल्या आंदोलनाचे फलित काय असा सवाल संतप्त शेतकऱ्यांकडून विचारला जात असून या संदर्भात पंधरा जानेवारी रोजी शेतकऱ्यांनी आपला मोर्चा वळवला या संदर्भात वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना जा विचारण्यात आला असता शासकीय आदेश असल्याने वीज बिल वसुली करावी लागत असल्याचे वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी सांगितले या संदर्भात अधिक बोलणी करण्याकरिता विद्युत वितरण कंपनीच्या उपविभागीय अभियंता राठोड हो। हे दाभाडा फिडर हे दाभाडा फिडर वर, वर येईपर्यंत शेतकऱ्यांचा ठिया सुरू होता यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते ऍडव्होकेट चेतन पर्डके जुना धामणगाव येथील निरंजन रोंघे अल्ताफ पठाण दीपक कुमरे प्रकाश गंधे फिरोज पठाण बबलू गोपाळ यांच्यासह असंख्य शेतकरी हजर होते आम्हाला काल यांच्या कर्मचाऱ्यांचा फोन आला तुमची लाईन उद्यापासून कट करण्यात येईल तुम्ही बिल भरा ताबडतोब बिल भरा आम्ही आता यावेळेस बिलं भरू शकत नाही कारण सोयाबीनचा हंगाम आमचा अत्यंत खराब गेला सोयाबीन पाण्यामुळे खराब झाले त्याची नुकसान भरपाई आमच्या तालुक्याला जाणून बुजून भेटली नाही त्या परिस्थितीतही आम्ही गव्हाचं पीक चण्याचं पीक त्यात उभं केलं आणि आता जर पीक तोंडावर आलं असताना जर एम बी आमच्यासोबत जर तूर आमची दवाडमुळे खराब झाली हरभरा चना खराब होऊन राहिला या परिस्थितीत आमची परिस्थिती आता बिल भरायची नाही आहे बिल त्यांचं असं म्हणणं आहे का रेग्युलर तीन हजार रुपये तुम्ही बिल भरा आम्ही ते भरायला तयार आहे परंतु आम्हाला एकतीस मार्च पर्यंत आम्हाला त्याची मुदत पाहिजे आहे एकतीस मार्च पर्यंत आम्ही ते तीन हजार रुपये भरू परंतु आज आमची लाईन आम्हाला चालू पाहिजे बोधिसत्व काळे विदर्भ न्यूज धामणगाव रेल्वे